नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. महागाई भत्ता, घरभाडे भत्ता समवेत वेतन आयोगात ही रक्कम पण वाढवली जाणार, तर मिळणार कर्मचाऱ्यांना 10 लाख ते 15 लाख रुपयापर्यंतचा फायदा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे आणि ही बातमी आहे आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात. नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनधारकांच्या पगारात वाढ होणार आहे. तर याशिवाय महागाई भत्ता, घरभाडे भत्तासुद्धा वाढवला जाणार आहे. कर्मचाऱ्यांचा पगार किती वाढणार आणि भत्त्यामध्ये किती वाढ होणार हे सारं काही जेव्हा आठवा वेतन आयोग लागू होईल तेव्हाच स्पष्ट होणार आहे. मात्र नवीन आठवा वेतन आयोग लागू होण्याआधीच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. चला तर पाहूयात याविषयी सविस्तर. सध्याच्या स्थितीला एखादा सरकारी कर्मचारी कर्तव्याच्या वेळी मरण पावला तर त्याच्या कुटुंबाला केवळ 1,20,000 रुपयाची रक्कम मिळत होती. मात्र ही रक्कम गट एच्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू होती. उर्वरित गटासाठी ही रक्कम खूप कमी आहे. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये याबाबत मोठ्या प्रमाणात नाराजी पाहायला मिळत होती. नव्या वेतन आयोगामध्ये विमा कव्हरच्या रकमेमध्ये आता मोठी वाढ केली जाऊ शकते. सरकारी कर्मचाऱ्यांचा विमा कव्हर थेट 10 लाख ते 15 लाखावर वाढविण्याचा विचार सरकार करत आहे, असा दावा आता रिपोर्टमध्ये करण्यात आलेला आहे.